बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील दलित तरुण रोशन पैठणकर याच्यावर अमानुष अत्याचार करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली. यासाठी भीमसैनिकांनी आक्रमक होऊन मोर्चा काढत मकोका अंतर्गत कारवाई करण्याचीही मागणी केली. आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी ही मागणी केली. या संदर्भात तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाटिकेसमोरील मेहकर बुलढाणा रोडवरील भीमसैनिकांनी रस्त्यावर येत जोरदार निदर्शनं केली. यावेळी काही काळ रस्ता रोको करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, संविधानाचा विजय असो, रोहन पैठणकर याच्यावर हल्ला करणाऱ्या जातीयवाद्यांवर मकोका कायद्याअंतर्गत कठोर कारवाई झालीच पाहिजे. झेंडा प्रकरणातील वेणी सुलतानपूर येथील बौद्ध बांधवांवरील गुन्हे तात्काळ मागे घेतलेच पाहिजे, अशा गगनभेदी घोषणा केल्या. या आंदोलनामध्ये आंबेडकरी चळवळीचे भाई कैलास सुखथाणे, ज्येष्ठ नेते सोपान देबाचे, प्राध्यापक डी एस वाघ, युवा नेते संघपाल पनार, तथागत ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई, सिद्धार्थ वानखेडे, राधेश्याम खरात, लोणार तालुक्यातील आंबेडकरी चळवळीतील शेकडो महिला पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते. या आंदोलनादरम्यान मेहकर पोलीस स्टेशनच्या वतीने कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला.
जातीयवादी मानसिकता मुर्दाबाद. थांबा ना, थांबा इथं आता मागवा दर्शक. होश में आओ, होश में आओ, दादा इथं मदत या तुम्ही. होश में, होश में, महाराष्ट्र सरकार.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, भारतीय संविधानाचं, भारतीय संविधानाचं.
कोण वाचून दाखव दादा, वाचून दाखवा.
माननीय उप उपविभागीय अधिकारी साहेब मागवा साहेब
असे मागं मागवा सगळेजण, असे वा सगळे. एक मिनिट दादा, मला जाऊ द्या पुढे दादा. दर्शक मागं मागवा, या मागं या दर्शक मागं या तुम्ही, या दर्शक मागं
वा माग माग वा.
समोर या, तुम्ही समोर या.
असं थांबा.
हा सर,
तुमचं निवेदन वाचा, मग निवेदन घ्यायला.
नाही तुम्हालाच वाचून दाखवा लागू साहेब आम्ही.
हा हा, इथं थांबतो.
हा विषय खामगाव जिल्हा बुलढाणा येथील रोहन पैठणकर या दलित तरुणास जात धर्म विचारून विवस्त्र करून अमानुष मारहाण करणाऱ्या जातीवादी नराधमावर मोकोका कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करून त्यांना त्वरित अटक करण्याबाबत अर्जदार मेहकर लोणार तालुक्यातील समस्त आंबेडकरी चळवळीचे पक्ष संघटना नेते व कार्यकर्ते. महोदय, दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे अकरा वाजता खामगाव येथील दलित तरुण रोहन पैठणकर या जातीवादी समाजकंटकाने चौकातून उचलून नेऊन त्याचे अपहरण केले. एका बाजारात आणून त्याला अमानुष मारहाण केली. त्याच्या धर्माची व जातीची विचार करून विचारपूस करून त्याला विवस्त्र केले. तसेच त्याचा व्हिडिओ काढून व्हिडिओ प्रसारित केला. ही घटना राज्याच्या पुरोगामित्वाला काळीमा फासणारी व कलंकित करणारी आहे. या घटनेचा मेहकर लोणार तालुक्यातील आंबेडकरी पक्ष संघटना यांच्याद्वारे आम्ही तीव्र निषेध करत आहोत. रोहन पैठणकर गाय चोरच गाय चोरीचा संशय घेऊन त्याला बेधाम मारहाण केली व जातीवाचक शिवीगाळ केली. वास्तविक ही बाब पोलिसाच्या अखत्यारीतील असून सुद्धा या गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांनी बिना अधिकाराने कायदा आपल्या हातात घेतला व त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. दलितावरील अन्याय अत्याचार करणाऱ्या प्रवृत्तींना ठेचून काढून या प्रकरणातील सर्व आरोपी विरुद्ध मकोका कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी. तसेच जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील वेणी सुलतानपूर येथील पुतळ्याच्या व झेंड्याच्या जागेचा प्रश्न प्रशासनाने संयमाने सोडवावा. तसेच या दोन्ही प्रकरणातील दलितावर दाखल केलेले गुन्हे शासनाने तात्काळ मागे घ्यावेत करिता निवेदन सादर करीत आहोत.
हे आमचं निवेदन आहे. केलेले आहेत, त्याचा पाठपुरावा आपण या ठिकाणी करावा.
म्हणजे साहेब, याच्यामध्ये चुकीचं का लोकांच्या ठिकाणी गेलेलं आहे त्याच्यावर
त्याची साहेब चौकशी करून जरा तुमच्या
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया, नाशिक ब्युरो.